नमस्कार, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज तुम्हाला मराठी हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत आणि पुन्हा तीच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेच प्रेक्षक अर्धवट व्हिडिओ पाहतात किंवा शीर्षक बघून त्यांचं मत बनवतात. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्या रेशीमबाग, तशी रेशीमबाग बरीच मोठी आहे, पण जिथं ह्या संघाचं मुख्यालय आहे तिथं असलेल्या डॉक्टर Hedgewar यांच्या स्मृती मंदिराला किंवा स्मृतीस्थळाला देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी भेट दिली आणि त्यांनी त्याबरोबरच दीक्षाभूमीलासुद्धा भेट दिली. आणि म्हणून जो विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपली शतकपूर्ती करतो आहे, त्या संघाच्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टीनं यातनं काही संदेश आपल्याला मिळतात का, ते आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊ. कारण कोणतीही राजकीय कृती आणि त्यातल्या त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सार्वजनिक जीवनातला वावर हा कायमच पॉलिटिकल मेसेजिंगचा भाग राहिलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर Hedgewar ज्यांनी म्हणजे 5च जणांनी मिळून ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती त्या संघाचे आज पंतप्रधान आहेत. हे दुसरेच पंतप्रधान आहेत. आधी ऑब्व्हियसली अटल बिहारी वाजपेयी आणि त्यानंतर नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांनी 3 वेळेला पंतप्रधानपद मिळवण्याची किमया केलेली आहे आणि 11 वर्षानंतर ते तसे संघ मुख्यालयामध्ये गेले. यापूर्वी अयोध्येतल्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला तेव्हा पंतप्रधान आणि मोहन भागवत हे दोघं एकाच कार्यक्रमात एकाच डायसवरती होते. आणि आत्ता पहिल्यांदा पुन्हा पंतप्रधान तेही Hedgewarांच्या स्मृतीस्थळाला तिथे जिथे जिथे त्यांनी पुष्पांजली अर्पित केली तिथं संदेशही त्यांनी लिहिला आणि मग ते दीक्षाभूमीवरती गेले. हा भारतीय जनता पार्टी आणि संघ विचारधारेचा एक नवा पाडाव आहे, एक नवं मार्गक्रम सुरू होत आहे या निमित्ताने असं म्हणायला पूर्ण वाव आहे. म्हणून मी दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. एक आहे, ह्याच वर्षी जानेवारी महिन्यामध्ये दैनिक केसरीमध्ये एक छापून आलेली 100 वर्षाच्या आधीची बातमी ही सातत्यानं प्रकाशित करण्यात आली आणि कराडमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली होती त्या शाखेचा सोहळासुद्धा यावर्षी करण्यात आला. आणि तो सोहळा करत असताना डॉक्टर बाबासाहेबांनी संघाबद्दल काय विचार व्यक्त केलेले आहेत ह्याबद्दलची पुनरुक्ती केली आणि तिथे अर्थातच संघाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती एक अशी संघटना आहे की जी राष्ट्रनिर्मितीच्या कामात सक्रिय वगैरे असं म्हटलं तर ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या शाखेचा सोहळा होता आणि त्यानिमित्ताने मी स्वतःही जाऊन ती दैनिक केसरीमधली बातमी बघितली. त्या बातमीचा एक स्वतंत्र व्हिडिओ आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं आहे हे मी सांगणार आहे. ती तेव्हा प्रकाशित झालेली बातमी. आणि आज डॉक्टर Hedgewar यांच्या स्मृतीस्थळाला जाऊन तिथे जेव्हा पुष्पांजली पंतप्रधानांनी अर्पित केली, त्या पाठोपाठ ते दीक्षाभूमीवरती गेले. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली आणि मग प्रदीर्घ मंथनानंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि तो स्वीकारला तो नागपूरच्या दीक्षाभूमीवरती. किती योगायोग आहे बघा, जिथे उजव्या विचारधारेचा संघ जन्मतो त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीवरती जाऊन दीक्षा घेतली, त्याच्यानंतर दीक्षाभूमी हे नामांतर झालं. त्या दीक्षाभूमी त्या ठिकाणी गेल्यानंतर पंतप्रधानांनी थोडा वेळ ध्यान पण केलं. त्यांनी पंतप्रधान श्री अशा शाळेची घोषणाही केली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित आणि संघर्ष करा या विचारधारेला जुळून येते. पण ह्या कृतीतनं काय दिसतंय आपल्याला की दोन परस्पर विचारधारा, की ज्या एका विचारधारेमध्ये सामाजिक समरसता आहे, समता आहे, समरसता नाही, आणि दुसऱ्या विचारधारेमध्ये सगळे हिंदू एक आहेत अशा पद्धतीची समरसता आहे. तर ती समरसता आणि ती समता ही एकच आहे आणि ती एकच असल्यामुळं ती तशाच पद्धतीनं आपल्या पुढच्या जीवनाचा भाग असला पाहिजे, हा ह्या आजच्या मेसेजिंगचा महत्त्वाचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलून त्या ठिकाणी मनुस्मृती आणायची आहे अशा पद्धतीचा विरोधकांचा प्रचार असतो. त्याबरोबरच ह्या राष्ट्राला हिंदू राष्ट्र करायचं आहे असं संघ मानतो आणि त्याप्रमाणे पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टी वाटचाल करते असा विरोधकांचा आक्षेप असतो. त्याला आजच्या ह्या कृतीतनं उत्तर देण्याचा प्रयत्न आहे. त्याहीपेक्षा मोठं पॉलिटिकल स्टेटमेंट काय आहे तर उत्तर प्रदेशमध्ये 2026ला निवडणुका होऊ घातल्यात. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हिंदुत्ववादी विचार हे पुन्हा एकदा सातत्याने सामोरे येताना दिसत आहेत आणि अशा वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मतदार हा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीपासून दूर गेला. तो फक्त महाराष्ट्रातच गेला असा नव्हे तर तो देशपातळीवरती दूर गेला आणि त्याचे राजकीय परिणाम हे भारतीय जनता पार्टीला भोगावे लागले. 2014मध्ये 282, 2019मध्ये 303 वगैरे जागा जिंकणारा भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष आता 200 225च्या आसपासच थांबला. हे धोके ओळखूनच पंतप्रधानांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपली पुढची वाटचाल सुरू केलेली आहे. टप्प्याटप्प्याने आपण घटनाक्रम बघितला तर जेव्हा संसदेमध्ये तिसऱ्यांदा शपथ घेतल्याच्या नंतर पंतप्रधानांनी भारतीय राज्यघटनेला अभिवादन केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हाच आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे असं ते सांगत राहिले. तिथपासून ते कराडमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट देण्यापासून ते आजच्या नागपूरच्या डॉक्टर Hedgewar बरोबरच दीक्षाभूमीला भेट देणं, हा सगळा घटनाक्रम आपण लक्षात घेतला तर विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण करणारा संघ पुढचा काय विचार करतो आहे हे आपल्या लक्षात येईल आणि हे फार महत्त्वाचं आहे. आणखीन एक भाग आहे याच्यामध्ये, नरेंद्र मोदी आणि संघ हे एक वेगळ्या पद्धतीचं कॉम्बिनेशन आहे.
अटल बिहारी वाजपेयी हे जरी पंतप्रधान असले तरी त्यांनी ज्या पद्धतीचं NDAचं सरकार चालवलं त्याच्यामध्ये संघ विचारधारेला हवा असलेला कोणताच अजेंडा अटल बिहारी वाजपेयी यांनी चालवला नाही. जसं काँग्रेस पक्षामध्ये संघ विचारधारा मानणारे म्हणजे उजव्या उजव्या विचारधारेचे लोक होते, तसेच अटल बिहारी वाजपेयी यांच्यावरती नेहरूयन विचाराचा मोठा पगडा होता आणि त्यांनी तर एकदा इंदिरा गांधींना वो दुर्गा है असं म्हटलं होतं. त्यामुळं संघ जरी अटल बिहारी वाजपेयी यांना जवळचा मानत असला तरीसुद्धा ते पूर्णांशाने हिंदुत्ववादी विचारधारा मानणारे नेते नव्हते. इनफॅक्ट बाबरी मशीद पडली त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांना अतोनात दुःख झालं होतं असं म्हणतात. त्यानंतर अडवाणी हे जरी संघाचे ब्ल्यू I boy असले तरी पाकिस्तानला गेल्यानंतर त्यांनी बॅरिस्टर जिना संदर्भातले जे वक्तव्य केली त्यानंतर संघाच्या एकूणच लायकिंग्समधनं अडवाणी हे बाहेर पडले. पण नरेंद्र मोदी यांचं असं नाही आहे. मुळात ते संघाचे प्रचारक राहिलेले आहेत. घरदार सोडून त्यांनी ह्या देशामध्ये 25 वर्ष फिरून वगैरे संघ विचारधारेचा प्रचार केला आहे. ते परदेशामध्ये पण संघ विचारधारेचा प्रचार करत होते. ते 1987 साली म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना 84ला झाली, त्यानंतर 87ला ते भाजपामध्ये आले. 1990 साली ते भाजपाच्या निवडणूकविषयक राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य झाले. त्यानंतर मग 2001ला गुजरातचे मुख्यमंत्री आणि 2014ला ते पंतप्रधान झाले. 2014पासून ते 2025पर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सगळी वाटचाल आपण जर बघितली तर ती संघ विचारधारेला हव्या त्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करणारी आहे. या देशातल्या अल्पसंख्याकांना दुय्यम नागरिकत्वाचा दर्जा जसा अपेक्षित होता तशा पद्धतीचा तो दर्जा देणारी आहे. भलेही सबका साथ सबका विकास असं पंतप्रधान म्हणत असले तरीसुद्धा ह्या देशातल्या अल्पसंख्याकांच्या मनामध्ये त्यांच्या एकूण कार्यकाळाबद्दल आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल संशय आहे आणि तो संशय आहे म्हणूनच बघा 2014 आणि 2019मध्ये, कारण ह्या सगळ्या राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणुका मी कव्हर केल्या आहेत, या सगळ्या निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांची स्पेशली मुस्लिमांची 8% मतं ही भारतीय जनता पार्टीला मिळालेली होती, इन्क्लुडिंग उत्तर प्रदेश. तोच मताचा टक्का आता 2024मध्ये घसरला आणि तो 6%वरती आला आणि आता मुस्लिम समुदाय त्यांना मतं देईल याची शक्यता फार कमी आहे. पण तरीसुद्धा हे सगळेच आमचे आहेत अशा पद्धतीची हळूहळू मांडणी सुरू झालेली आहे. म्हणजे त्यातला जो पसमिंदा मुसलमान आहे, जो गरीब आहे, त्याला वेगळं करून तो आमचाच आहे असा म्हणण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि दुसरीकडे जे हरिजन आहेत, जे दलित बांधव आहेत, त्यांच्या मनामध्ये कोणताही किंतु परंतु राहू नये अशा पद्धतीनं सगळी वाटचाल ही संघाची होताना आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून ते जे नातेसंबंध आहेत संघ आणि मोदी हे विसरता कामा नये. जे मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या आधी भारतीय जनता पार्टीमध्ये बरीच खळखळ होती, विशेषतः अडवाणींचा त्यांना विरोध होता. परंतु गोव्याच्या झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणी आधी संघाने बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्यानंतर नरेंद्र मोदी हे 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे महत्त्वाचे आणि प्रमुखच नेते बनले.
त्यानंतर सुद्धा वेळोवेळी संघाने नरेंद्र मोदी यांची अनेक अर्थाने पाठराखण केली आहे आणि आपल्याला सुद्धा श्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी संघ 100 वर्ष पूर्ण करत असताना झालेली निवड हे ह्या दोघातल्या इक्वेशनचा भाग आहे हे लक्षात घ्यायला हवं. कारण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना अमित शहा यांचा खरोखरच कौल होता का ह्याबद्दल आजही साशंकता आहे. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये नरेंद्र मोदी यांचा आजचा नागपूरचा दौरा आपण समजून घ्यायला हवा, कारण तो तब्बल 11 वर्षानंतर झाला आहे. पंतप्रधान म्हणून डॉक्टर Hedgewarांच्या स्मृतीस्थळाला भेट देणारे ते एकमेव नेते आहेत. संघ मुख्यालयामध्ये जरी ते गेलेले नसले तरी Hedgewarांच्या स्मृती मंदिराला त्यांची भेट, त्यानंतर माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या विस्ताराचा शुभारंभ हे महत्त्वाचं आहे, कारण डॉक्टर Hedgewarांच्या स्मृतीनिमित्ताने हे माधव नेत्रालय सुरू होत आहे. तर या सगळ्या घडामोडी, ह्या सगळ्या वाटचाली, ह्या संघ पुढचे 100 वर्ष काय विचार करतोय त्या दृष्टीने, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघाचे विचार हे एकच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समतेचा विचार करत होते, संघही तसाच विचार करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रप्रेमी होते, तसेच संघाचं कार्यसुद्धा राष्ट्रप्रेमी आहे. अशी एक मांडणी गेली वर्षभर सुरू आहे आणि विशेषतः 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये घटना बदलली जाणार ह्या एका नेरेटिव्हचा जो फटका भाजपला बसला आहे, त्यानंतर संघ आणि भाजप पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्या ॲक्टिव्ह मोडमधून ही राजकीय वाटचाल होताना आपल्याला दिसते. आणि माझ्या मते हे काही वावगं नाही आहे, प्रत्येक राजकीय पक्ष अशा पद्धतीनं करतच असतो, विरोधक त्याला कसा प्रतिवाद करतात हे फार महत्त्वाचं आहे. थांबूया आपण इथे. आमचा तोच प्रयत्न आहे की दिवसभरात घडणाऱ्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडी तुमच्यासमोर मांडायच्या, त्याचे राजकीय अर्थ सांगायचे आणि ते अर्थ सांगत असताना भविष्याचा सुद्धा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करायचा, जर आपल्याला तो बांधता आला तर. पुन्हा एकदा तीच विनंती की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.